गणपती दर्शन, महागणपती महागणपती. गर्दी आहे. आपल्या मागं किती लागली.
चालूच आहेत येणारे जाणारे, येत किती जाते तितके.
हा आत येडे येडे नसावं म्हणजे झालं.
येडे नाही तर आता असं सरळच आहे.
फॅन लावले तिथं मस्त, बरं आहे ना.
नाही माहीत नाही.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं दर्शन.
मोबाईल जमा करून घेते ना.
तिकडं आत गेल्यावर नाही घ्यायला हे. इकडं काय
ते किती शेअर मार्केट खेळायचं, शेवटी ते पैसे
लय गर्दी आहे.
हम्म?
त्याला विषय कसं आहे, चालताना विषय शेअर मार्केट.
झाले पुरे एक वर्ष.
आता पैसे इन्व्हेस्टमेंट करायचे
इथं विठ्ठल रुक्माई आणि मारुतीचं मंदिर
चार पाच रुपये लावले इन्व्हेस्टमेंट.
छान सजावट.
तेव्हा ते पैसे
हा डायरेक्ट हे आतले झुंबर बघ काय भारी दिसत ना.
आमच्या लोकांना आतमध्ये झाड आम्ही सगळे जुन्या झालं
अहो पुढं कुठं चालता, थांबा ना जरा.
मग रस्ता आहे.
शेअर मार्केट सगळे कमी व्हायचं नाही.
गणपतीचं मंदिर आतमध्ये नाही आता. हे कलर बिलर दिलाय, कसलं मस्त आहे. एकदम गर्दी आहे. आलो दर्शनाला.
आधार कार्ड साक्षी थांबलं असतं, दोन मिनिटं दर्शन झालं असतं.
हा गाववाल्याचं पण ते काय वशिल्याचं काम. गणपती बाप्पा मोरया. कसले फॅन कसले हवा आहे. वाव छान मस्त. कसले यशी आहे यशी.
एसी नाही, कूलर.
कलर आहे.
कलर बघा किती भारी दिलाय सागाचंच ना. पण मग गणपतीचं दर्शन आतमध्ये चाललेलं, इथूनच दर्शन घ्या आता गणपतीचं, कारण तिकडे गेल्यावर अलाउड नाही. इथं सी सी टी व्हीत दिसतंय गणपती बाप्पा मोरया. छान थंडगार वाटते मस्त. लय लांबून गर्दी होती, आलोय जवळजवळ. आता काय मोबाईलला अलाउड नाही. आवे टाक नाही पुढं आहे का? गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती. झुंबर बघा कसलं झुंबर येतो, वाव. याच्यात तरी छान दिसा दिसते. हा दिसले दिसले का बघा. चला आता आतमध्ये नाही, पण तुम्हाला गार्डन दाखवील. आतमध्ये नाही दिसणार. मस्त वातावरण आहे. मोरया मोरया महागणपती मोरया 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 महागणपती मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया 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 मोरया. आरती इथं इथं उभा राहा.
किती मोठी लाईन लागली.
हा लाईन लागली ना. फोडलं का? प्रसाद घ्या, प्रसाद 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 भोजन. लय
इथं तुटतच नाही.
लय गर्दी माणसाची तर लय लाईन. पोरं आपले आले दर्शनाला की आपला प्रसाद घ्यायचा. गणपती बाप्पा मोरया. जेवायला बसलो आम्ही. गंगूबाईची ना आमची भेट झाली. <laughs> जेवायला बसलो आम्ही गंगूताईची ना आमची. हा जेवायला असं हे भोजन प्रसाद.
बसलो जेवायला है ना. दीदी तुला दाखवते. हा ही दीदी गंगूताईची. अजून यायचं सगळं भरल्यावर मग येतं. अजून यायचे चालू आहे. लेडीज लेडीज आधी घेतल्या. आणि हा नको आता रूमला ऊन कसलं पडलंय. आता गार्डन मध्ये तासभर जाईन, गार्डन मधून तासभर निघत का. ह्याच्यापाशी फोटो काढायचा आणि त्याच्यापाशी फोटो काढायचा. आणि वरण भात लय छान असतंय. जेवण आहे बघा, वरण भात, शिरा, पुरी भाजी है ना. खावा मग, करा चालू आता काय. या जेवायला मग प्रसाद. बटाट्याची भाजी छान मस्तपैकी. तोंडच दिसणार. घेतोय प्रसाद, तुम्ही पण या. चला गार्डनमध्ये गेलो दाखवते. गार्डनमध्ये आलोय, वल्ल वल्ल गार छान दिसते. ह्याच्यात ना काय फुलं आहेत हे, कमळ कमळ कमळाचे फुलं. वाव किती भारी कमळ आहे ना. गार्डनमध्ये कमळाचे फुलं, किती फुलं आलेत याला. कमळाचे फुलं किती फुलं आले त्याला बघा. हा शिट्टी मारते. आणि बघा इथं सगळीकडून मस्त ते ते गेंडा आहे, गेंडा. छान असे प्राणी इथं. पलीकडे तिकडं बैलगाडी, हत्ती, सिंह सगळे मस्त.
काय
कर बाबा फुल घ्यायचे हे करीन.
ते फुलको थोडं निघणार.
ए मला पण दे ना प्लीज. मोठं दे ना, मोठं मोठं.
ते गेलं.
काढता नाही येत. पडशील मोरच.
नाही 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 आता नाही हाताजोग.
मोठी गाडी हात पुरण त्यात काय असं.
सिंह मस्त छान पैकी
कोणता प्राण्याचं काय प्राण्यावर बसून काढता का फोटो?
सगळे प्राणी दाखवतो तुम्हाला इथं. सिंह
हा?
मी मी जेवली तर
छान वाटतंय. या इकडून रस्ता आहे काय नो, इथून माझा वापर करा म्हणतोय ते. बैलगाडी ते बघून एकदा, उन्हातून नको आहे. गंगूबाईन ते गेल्या काय? छान मस्त इथे एक सिंह आहे गंगू. अशी गर्दी मस्त. हा हा चला तिथे त्या बैलगाडी बशी फोटो काढू आपण. चला बैलगाडी दाखवते तुम्हाला. छान वाटतं असं फिरायला गार्डन मध्ये, लय मस्त वाटतं. आणि लय लोक आहेत, आता सुट्टी आहे ना आज, त्याच्यामुळं एवढे लोक आलेत ना. काल तर ह्याच्यापेक्षा गर्दी होती म्हणते.
परवा मंदिरला
हत्ती होता ना का तिथे? हे काय हत्ती, हे बघा हत्ती. आणि इथे बघा बैलगाडी, कुणी मागून काढतंय कुणी पुढून काढतंय. मस्तपैकी गार्डन. हे का बैलगाडी. इथं कलस. काय पेढा खाल्ला की? खाल्ला नाही तिने, दिल्याला उलसा खाल्ला. इथं बैलगाडी बशी काढा ना आमचा फोटो. आली का? <laughs> झालं का दर्शन?
हो झालं की, जेवला की नाही?
जेवले? असं
लय ऊन लागते बाई मम्मी.
ऊन लागायला फोटो काढा म्हणलं आपलं. तुमचं झालं का दर्शन का नाही झालं का? बरं जाऊन दे, सुट्टीच्या दिवशी मस्त आपलं. तर छानपैकी ऊन तर असं पडलंय कार. हा हा आज धरा ना.
व्हिडिओ बनवू द्या आम्हाला.
विठोबा रखुमाई. झाला आता. तिथं हरण आहे, हरण बघा तिथं. हरिण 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 हरिण. ते बघा हरणापाशी फोटो काढतात. तर चला परत दाखवते.
धार काढायचा तेव्हा फरेने आणले. धार काढायचे तेव्हा फरेने आणली.
मस्त खाली लय शेपटीवर केली. झाला का? हा? मग चालूच नाही केला. हा, बंदच होत ना माग.
हम्म, नाही तर मस्त हरळ होती, झाड कापले.
लय गर्दी झाली. बघा ना ती गर्दी, किती गर्दी आहे.
मग आता गर्दी वाढ ना.
आपण आलो तेव्हा लय गर्दी नव्हती.
नव्हती मग अशी.
त्याला चाटायची.